छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त दिनांक बारा ते एकोणीस फेब्रुवारीपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने स्वराज्य सप्ताह साजरा करण्यात येतो. या सप्ताहानिमित्त माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी युवा मंचच्या वतीने आयोजित चित्रकला स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. महावीर उद्यानात ही स्पर्धा पार पडली. या स्पर्धेसाठी महापालिका क्षेत्रातील तसेच ग्रामीण भागातील स्पर्धकांनी मोठ्या संख्येने सहभाग दर्शवला. शिवजयंतीनिमित्त असलेल्या चित्रकला स्पर्धेमध्ये शालेय मुलांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वाची व शौर्याची गाथा समजवण्याकरिता छत्रपतींच्या जीवनावरील आधारित विषय देण्यात आले. सदर स्पर्धेमध्ये इयत्ता पहिली ते खुला गट अशा विविध सहा गटांमधून छत्तीस स्पर्धक विजेते झाले. सर्व सहभागी स्पर्धकांना सहभाग प्रमाणपत्र तर गटनिहाय विजेत्या स्पर्धकांना बक्षिसांची रक्कम व सन्मानचिन्ह प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. या स्पर्धेसाठी महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सरचिटणीस व माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्हा शहराध्यक्ष पद्माकर जगदाळे, महाराष्ट्र प्रदेश महिला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सरचिटणीस जयश्रीताई पाटील व मोठ्या संख्येने स्पर्धक व कार्यकर्ते उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.